नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे ना, तुम्हाला मी यवतमाळचे जे पूर्ण संपूर्ण देवी आणि त्यांचे जे डेकोरेशन आहे ना, मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवणार आहे, बाकीचं काही हे ते न दाखवता. तर चला बघा, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि यवतमाळमध्ये जे नवरात्र असते ना, त्याचं खास वैशिष्ट्य काय आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला तुम्ही ऐका आणि आपले देवीचे दर्शनसुद्धा घ्या. तर यवतमाळ नवरात्र चे मुख्य वैशिष्ट्य काय आहे ना, शहरात केलेली भव्य दिव्य रोषणाई आणि प्रत्येक भागात केल केली जाणारी आकर्षक सजावट, ते तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेच असाल. याच्या आधी मी व्हिडिओ पोस्ट अपलोड केलं होतं यूट्यूब चॅनलवर, ते तुम्ही बघितलेच असाल. इतके भव्य दिव्य आणि आकर्षक सजावट करतात ना, त्यामुळे हे न यवतमाळ नवरात्र हे महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर नवरात्र उत्सव साजरा करणारा शहर मानले जातात. कारण की यवतमाळ इथे आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात दुर्गा मातेच्या भव्य दिव्य असे आकर्षक मूर्ती प्लस आणि डेकोरेशनसुद्धा खूप अप्रतिम डेकोरेशन असतात. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, मी दोन चार दोन तीन व्लॉग अपलोड केले, त्यात मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. जसं अयोध्या म्हणा किंवा केदारनाथ, असे पुष्कळ सारे मंदिर वगैरे आणि देवस्थान दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. खूप सुंदर असतात ते आणि प्रत्यक्षात बघण्यात तर इतकं सुंदर वाटतो ना, खरंच खूप सुंदर. तुम्ही जर प्रत्यक्ष बघितलं असाल तर खरंच अनुभवले असा असाल की किती सुंदर दिसते ते. आणि हो, महाराष्ट्रात पहिलं तर जगभरात दुसऱ्या क्रमांकावर मानला जातो यवतमाळ नवरात्र उत्सव. कारण तुम्ही बघितलंच असाल, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किती कळलं माहीत नाही, पण जे जे यवतमाळमध्ये आहेत किंवा जे जे देवी बघायला येतात ना, त्यांना खरंच याची जाणीव झाली असेल की का दुसऱ्या क्रमांकावर असेल. पहिल्या क्रमांकावर कोणतं शहर आहे तुम्हाला तर माहीतच आहे, कलकत्ता शहर पहिल्या क्रमांकावर आहे. कारण की तिथे तर हे त्यांचं पारंपरिक आपली दिवाळी सण वगैरे कसं असतो ना, त्यांचा पारंपरिक सण समजा हे नवरात्र. पण आपल्या यवतमाळमध्ये सुद्धा असा आनंदाने हा सण साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा एवढा आनंदाने साजरा केला जातो. आणि इथले जे मंडळ लोक आहेत ना, इतके सुंदर सुंदर डेकोरेशन करतात ना, ते डेकोरेशन आणि प्लस देवीचे दर्शन घ्यायला इत लांब लांबहून लोकं आहे ना गाडी करून देवीचे दर्शन घ्यायला येतात. आणि या दिवसात या हे जे नऊ दिवस आहे ना, जो यवतमाळ आहे ना इतका गजबजून जातो ना, इतका नटतो ना यवतमाळ, खरंच पाहण्यासारखं असतं. आणि असं वाटतं या दिवसात घरी बसू नये, नुसतं यवतमाळ फिरत राहावं असं मला वाटतं स्पेशली. आणि हो, तसं बाकीच्या बाकीच्या लोकांनाही वाटत असेल.
तर हे वैशिष्ट्य आहे यवतमाळचे, कारण की यवतमाळला खरंच मलाही माहीत नव्हतं, पण मी जेव्हापासून यवतमाळमध्ये आले आणि जेव्हापासून मी हा सण बघत आहे, म्हणजे हा उत्सव बघत आहे साजरा करताना यवतमाळकरांना खरंच खरंच मानावं लागेल. म्हणूनच महाराष्ट्रात पहिला तर जग जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे यवतमाळ शहर नवरात्र उत्सवाच्या बाबतीत. तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला छोटा मोठा. तर आणि हे आहे ना खास वैशिष्ट्य आहे यवतमाळ नवरात्र उत्सवाचे, चांगले भव्य दिव्य डेकोरेशन, आपले सुंदर सुंदर आकर्षक आपल्या देवी मातांची मूर्ती, तर असं सगळे असते. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगायची होती. तर तुम्हाला कशी वाटली? आणि हो, तुम्हाला जर यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही प्लीज एकदा गुगलमध्ये पण सर्च करू शकता की यवतमाळ नवरात्राचे वैशिष्ट्य काय आहे ते तुम्हाला तिथे नक्कीच मिळून जाईल. तर तुम्ही जे जे कोणी बघितले असाल, जर तुम्हाला विश्वास पट बसत नसेल तुम्ही एकदा नक्की सर्च करून बघू शकता नवरात्र यवतमाळ नवरात्र उत्सवचं वैशिष्ट्य काय आहे ते. तर तुम्हाला गुगल तर खोटं सांगणार नाही, खरंच सांगेल. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, हे जे सगळे देवी आणि डेकोरेशनचे जे फोटोज आहे ना मी तुम्हाला दाखवत आहे, जे कोणी बघितले नसाल ते बघून घ्या आणि देवीचे दर्शन करून घ्या. आता नवरात्री पण बस झाली आहे, आपले नऊ दिवस कंप्लीट झालेच आहे. तर मला तर खूप मजा आली नवरात्रीला. आणि हो, देवी जाता जाता आपल्या जगातील निगेटिव्हिटी तिच्यासोबतच घेऊन जाओ आणि विसर्जित करो, हीच देवीचरणी प्रार्थना करते. आणि हो, देवी माताला ही एक प्रार्थना करते की आपल्या सगळ्या मुलींना, स्त्रियांना सुरक्षित ठेवो, हीच देवीचरणी प्रार्थना.